नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या वर्षी आयुषच्या वाढदिवसासाठी, वाढदिवसाला म्हणजे आपण जे झाडं लावले होते, तर 5000 झाडं लावण्याचा संकल्प केला होता. पण मित्रांनो, एकटा असल्यामुळं काही एवढे लावणे शक्य नाही. तर बरेच असे 2700 झाडं लावले होते, तर त्याच्यातले जवळजवळ तर 1700, 1500, 1600 काहीतरी जगले असतील, जवळजवळ तेवढे जगले तीच म्हणजे. तर ते कुठं कुठं जगलेत ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. रोडच्या कडेने झाडं लावले होते आणि रोडच्या कडेने झाडं लावले म्हणजे लावले आणि बाकीचे जे फळझाडं होते ते आपल्या जवळून लावले ती, कारण कसे रोडच्या कडाना कोणी उपटून नेते फळझाडं, त्याच्यामुळं मी रोडच्या कडाना करंजाचे आणि मोहाचे झाडं लावले होते. तर बघू आता किती. तर बघा मित्रांनो, हे बिगर पाणी घातले जे झाडं आहे ते, हे बा इथे एवढं आहे, बाकीचे हे शेळ्यांनी खायले, कारण शेळ्या पण उन्हाळ्यामध्ये मोठं होतं तर शेळ्यांनी खायले. हे एक झाड आहे मोहाचं, मी काय असे 5-5 10-10 फुटावर असे लावले होते. बघा इकडचं हे दुसरं झाड आहे. तर अशा प्रकारे हे बघा भरपूरच असे झाडं लावलेत. आणि इकडं हे बघा हे मरून मरून जाईल हे झाड. तर हे बघा मित्रांनो, आता मी रोडच्याच कडेने कडेने चालू आहे, की कुठं कुठं जगेल झाड आहेत ते बघतोय ना. आता ह्या वर्षी पण लावणारच आहे. हे बघा इथं पण एक झाड आहे, हे बघा, हे बघा हे पण झाड आहे ना का मेलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने 5-5 10-10 फुटावर असे लावलेत आणि या वर्षी परत दाट लावून देणार आहे, जेणेकरून ते काही मरतील काही जगतील. ह्या बा इथं एक आहे पण ते मरून जायलाच आहे. आणि एक साईड हे मित्रांनो, आता इकडं मामा आले होते, ते म्हणतात रस्त्यानं काही करीत आहेत, तर मग आता त्यांना माहीत नाही नेमका रस्त्यानं कासाठी फिरत आहेत. मामा ना आत्ती होती, हे बघा. तर मग त्यांनी सांगितलं का आम्ही झाडं लावले होते, ते झाडं बघतोय किती उतारलेत किती नाही. मागच्या वर्षीच मध्ये उतारले होते, पण मग ते किती राहिले ते ते बघायचं काम चालू. तर मित्रांनो, आता मी नुसता रोडच्या कडेकडेनीच चाललो आहे, पण फक्त गाडीवरूनच बघतोय का कुठं कुठं झाडं जगलेत कुठं कुठं नाही जगले. तर मग या वर्षी पण परत लावायचे ते. तर हे बघा मित्रांनो, हे पण एक झाड जगलं, एकदम असं मस्त फुटलं आहे आता, कारण या वर्षी लवकरच पाऊस झाला आहे, त्याच्यामुळं ते मस्त असं झाड झालं आहे. आणि आता पुढं कुठं आहे दुसरा झाड ते आपण मी व्हिडिओमध्ये दाखवतो. असं पूर्ण रस्त्याच्याच कडेने बा इथं पण एक झाड आहे. तर पुढं गेल्यावर इकडं असे बरेच असे वेगवेगळे दोन जातीचे झाडं लावले, कारण इकडं कसे फळझाडं जर लावले ते उपटून नेतील, त्याच्यामुळं मग इकडं फळझाडं नाही लावायचे. फळझाडं पण लावणार आहे, पण मग ते नंतर ह्या वर्षी आता लावण्याचा प्रयत्न करू आपण. आता रोडच्या साईड साईडने चालू आहे. आता इकडं करंजाचे तर झाडं झाले तेच एकदम मस्त आता झाडं झाले. हे बघा आता परत इकडं बघा आता.
सगळे सगळे.
आणि जी चूक मागच्या वर्षी मी केली होती तर ती चूक आता आपल्याला करायची नाही. मित्रांनो, आयुष गेलाय आणि तिथं ते बघा किती मोठं झाड झालंय मागच्या वर्षाचं करंजाचं. तर मित्रांनो, मागच्या वर्षी हे जे लावले होते झाडं, तर हे झाडं येत नाही का, बी लावला होता. तर ती ज्या वेळेस आपण बी लावतो त्यावेळेस झाडाला नाही का पाणी घालायची गरज येत नाही उन्हाळ्यामध्ये. आणि ज्यावेळेस आपण रोप लावितो पिशव्यांमधलं तर ते रोप आहे नाही का, ते रोप जगत नाही, त्याला पाणीच घालावं लागत आहे. कारण बियाच्या कशा बी जर लावलं तर त्याच्या मुळ्यात नाही का खोलवर जातात. आणि जे आपण पिशव्यांमधली झाडं लावतोय त्याच्या मुळ्या पिशव्यांमध्ये जास्त जायला राहतात. त्याच्यामुळं मग या वर्षी आपण फक्त बी लावणार आहे. तर जवळजवळ 5-7 हजार आपण झाडांचं बी लावणार आहे. तर आता बा त्या अनुश्री पण त्या झाडाजवळ गेले. या वर्षी परत आपण किती लावले ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या बघा मित्रांनो, इकडं पुढं जर आलं तर परत पुढं पण तुम्हाला झाडं मी म्हणजे असे थोडे थोडे प्रत्येक ठिकाणावरून जगेलच आहे. पळू नको इकडून हे. चल हळूहळू हं, गाड्या येतात एक साईडनं. तर अनुश्री आणि आयुष गेलाय पुढं, फक्त आम्ही झाडं बघत बघतच चाललो आहे. आणि बरंच म्हणजे आमच्या घरापासून तर इथं एक मंदिर आहे वीरदेवाचा, तर त्या मंदिरापर्यंत आम्ही झाडं लावीत लावीत जायला ते. तर हे बघा आता म्हणजे रस्त्याच्या कडा नाही मस्त असं हिरवं हिरवं झालं आहे. आहे का तिथं पण? ते नाही बा, तिथं नाही, ते पुढे आहे बघ. तर हे बघा मित्रांनो, इकडं पुढं जे गेला ते हा हे बघा एवढले असे झाले ते बघा. पुढं पुढं जसं जाव तसे तसे पुढं गेलो आहे तीच झाडं. अय जाऊ नका तिकडं. आणि ह्या अनुश्री काय काटा असतील बरं का. अनुश्री नाही चप्पल घालेल नाही, आयुष नाही नाही घालेल, आल्या तसेच उठून. तर इकडून आता हाताला पकड इकडे. तर हे बघा इथपर्यंत आता आपण आलोय. आणि नाही ते आणि पुढे पुढं ते हां.
या इथं एक करंजाचं झाड भेटलाय. 15 जूनला ना मला बर्थडे, परत लावणार नाही फळांची झाडा ना. आम्ही ना गावापासून लावणार ना जाम झाडा लावणार ना. तुम्ही या मला वाढदिवसाला 15 जूनला. मी केक नाही आणणार, नाही का झाडा करून झाडा लावणं साजरा करणार नाही बर्थडे.
तर बघा, इकडं पण आहे आणि इकडं पुढं पण, हे बघा, इथं पण आहे. ते बघा, आयुष गेलाय, तिथं पण आहे. हे बघा, इकडं पुढं पण एक बराचसा मोठा झाला आहे. हे बघा, इथं एक आहे. आणि बघा मित्रांनो, तो समोर जो मंदिर दिसतोय त्या मंदिरापर्यंत आपण दोन्ही साईडनं लावीत लावीत येले झाडं. तर आता या वर्षी पण लावणार आहे. यावर्षी चाललाय प्लॅनिंग गावापर्यंत लावीत न्यायची झाडं. आता कशा पद्धतीत झाडं लावतोय तो ते पण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेल. पण जवळजवळ जेवढे शक्य होतील तेवढे आता हजारो झाडं लावायचे, जेवढे शक्य होतील तेवढे लावायचे, कारण एक माणसाला नाही जमत ते. पण मी कसं आता पोरं घेऊन झाडं लावणार आहे, त्या पोरांना पण रोज द्यावा लागेल. तर ते पण जवळजवळ 500 रुपये रोज द्यायला लागत आहे. असे 4-5 पोरं मी रोज घेणार आहे आणि त्यांना मी रोज देणार आहे माझा वैयक्तिक, आणि मग झाडं लावणार आहे. मित्रांनो, मला झाडांची लावायची आवड खूप आहे.
पप्पा टिकलीला भेटला.
हे बघा, ती अनुश्री बसली तिथं आणि आयुष तिला काही असं बोलत आहे.
तिकडे दोन दोन.
हे बघा, इकडं पण एक आहे, हे पण लावेल आहे. हे बघा, इकडं पुढं पण आहे ते, इकडं पुढं चल चल चल.
पप्पा
हे बघा, अनुश्री आणि त्या अशी पळत आहेत, पण रस्ते आहे त्याच्यामुळे तिला मोकळा सोडता येत नाही. पुढं आहे ते, पुढं देऊन आहे ते.
घेतो तिकडे.
तर हे बघा मित्रांनो, इकडं पुढं पण दोन झाडं आहेत.
हो.
हे बघा, भरपूर आहेत असे, कारण सगळेच नाही दाखवण्याचा प्रयत्न करणार, कारण सगळेच जर दाखवले तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. आणि आता आम्ही इथं टेकडाजवळ आलो, तर आता इथं बघू आता खाली कसं वातावरण आहे ते, कारण पाऊस तरी जाम पाऊस झाला आहे. आणि त्या पावसामध्ये ह्या बघा पूर्णच आमच्याकडे असे टेकड्या तुकड्यात नाही का पूर्ण अशा हिरव्यागार झाल्यात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असतील. आपण झाडं कोणते लावणार आहे, जे झाडं शेळ्या खाणार नाही असे झाडं लावायचे, कारण इकडं आता रोड नाही, तर रोडला आपण कोणाच्या शेळ्या गुरं बंद नाही करू शकत ना. तर त्याच्यामुळं मग आता बिगर खाणारे झाडं लावायचे, म्हणजे करंज आहे, परत मोहाची झाडं आहे, परत असे वेगवेगळे मोहाची झाडं शेळ्या खात्यात, पण ते झाडं फुटत येतीच नंतर. ए चला आता घरी जाऊ. तर बघा, त्या मंदिर आहे समोर, त्या मंदिरापर्यंत मी झाडं लावीत लावीत नेले ते. तर आता मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, अशा पद्धतीत हे मागच्या वर्षी झाडं लावलेत आणि मागच्या वर्षी जी चूक झाली माझ्याकडून ती तर ह्या वर्षी करणार नाही मी. तर मित्रांनो, तुम्ही पण मला सपोर्ट करा, कारण तुम्ही जर मला व्हिडिओला सपोर्ट केला तर असेच नवनवीन चांगल्या प्रकारे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.